आणि सोशल मीडियाचा बळी जो असतो तो बळी आज माझी पत्नी ठरलेली आहे ते कस तर त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला देऊ शकतो जे शब्द माझ्या पत्नीचे नाहीत ते शब्द तिच्या तोंडामध्ये घातले गेले आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांविषयी आरक्षण मागतोय तुमची बायको नाही असं जे स्टेटमेंट केलं त्याच्या ते हिचं नव्हतंच माझ्या पत्नी पूजा जाधव जा होतं ते दुसऱ्यांचं होतं ते दाखवले गेलं नंतर पहिलगामच्या प्रक्रियेमध्ये जी काय प्रक्रिया केली त्या प्रक्रियेमध्ये त्यांनी चुकीचं केलं हे सगळं ते सांगल आजचा दिवस माझ्यासाठी खूप अवघड दिवस आहे मला हे सगळं बोलत असताना माझा मागचा बारा वर्षाचा संघर्ष आठवतोय मी बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या गोदाखाटच्या मिरगाव या अत्यंत छोट्या गावामध्ये जगभरलेली मुलगी होते माझ्या कुटुंबाला कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही माझे वडील साधे ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा नाही पण मी जे शेतकऱ्यांसाठी काम करत होते त्याच्यामुळे मला वयाच्या एकविसाव्या वर्षी हो पंचायत समिती सदस्य म्हणून त्या ठिकाणी निवडून दिलं गेलं आणि मला शेतकऱ्यांच्या वेदना कळल्या कारण की मी शेतकऱ्यांच्या पोटची होते म्हणून त्यानंतर मी शेतकऱ्यांसाठी अनेक आंदोलन केले माझ्या वयामधल्या सगळ्याच मुली असतील ज्या वयामध्ये नटत फुरटत असतात त्या वयामध्ये मी सगळं बाजूला ठेवलं सकाळी एकदा आयुष्यामध्ये आरसात पाहिलं की दुसऱ्या दिवशीपर्यंत मी आरसत सुद्धा पाहिजे ते पण शेतकऱ्यांसाठी मी माझं आयुष्य झोकून दिलं आणि आईन तारुण्यामध्ये पाच गुन्हे माझ्या अंगावर दाखल झाले आणि खूप कमी वयामध्ये मला न्यायालयाची पायरी चढावं लागली हे प्रत्येक आयुष्य कार्यकर्त्यांच्या आयुष्यात होत नाही मी हे सगळं जगडत असताना आणि संघर्ष करत असताना अनेकां अनेक कार्यकर्ते पाहिलेत की ज्यांना मोठं होता येत नाही पदापर्यंत जाता येत नाही निवडणुकीच्या यंत्रणेमध्ये काम करता येत नाही पण मी नेहमीच महिलांचा शेतकऱ्यांचा शेतमजुरांचा आवाज बुलंद करण्याचं काम केलं माझ्या खूप कमी वयामध्ये मी पोलिसांच्या लाटा काट्या खाल्ल्या माझ्यावर गुन्हे दाखल व्हायचे त्यावेळेस मी पोलीस स्टेशनला पाच पाच तास दोन दोन दिवस मी संडास बाथरूमच्या बाहेर झोपलेली आहे आणि अनेक वेळा न्यायालयामध्ये ज्यावेळेस आपण शेतकरी गुन्ह्यावर काम करतो तर त्यावेळेस ते वकिलाचे पैसे भरण्यासाठी न्यायालयाचे पैसे भरण्यासाठी सुद्धा माझ्या खिशेमध्ये पैसे असायचे पण पर अशा परिस्थितीमध्ये त्यांचा आवाज बुलंद केला माझ्या गेवऱ्या तालुक्यातला कार्यकर्ते ती कधी का माझ्याकडून पावची सुद्धा अपेक्षा केली नाही मी बिनलग्नाची मुलगी होते राजकारण गाजरड असतात असं म्हणतात पण माझ्या बापानी एवढं मोठं दगड काळीज करून एवढा राजकारणामध्ये मला घातलं पण मी सुद्धा तशी वागले वागले आणि संघर्ष करत राहते पुढे छत्रपती संभाजीराजांच्या आशीर्वादाने मराठा क्रांती मोर्चामध्ये आम्ही काम करत असताना संभाजीराजांनी आम्हाला एकत्रित आणलं आणि त्या ठिकाणी आमचं लग्न झालं लग्नानंतर सुद्धा एक काही दिवस नवीन नवरी म्हणून मी राहिले नाही मी दुसऱ्या दिवशी प्रभागाच्या बाहेर पडले त्यांच्या लोकांसाठी काम करायला लागले पण हे सगळं करत असताना माणसाकडून चुका होतात माझ्या आयुष्यामध्ये माझं पूर्ण आयुष्य शेतकरी विरुद्ध कारखानदार यांच्या संघर्षामध्ये आहे आणि आज इथं मी खेड्यातली मुलगी शहरात आल्यानंतर थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये माझं आयुष्य पूर्ण चेंज झालेलं आहे माझा लढा मागचा शेतकऱ्यांसाठी होता पण या पुणे शहरामध्ये आणि या शहरामध्ये शेतकरीच नाहीत ही सगळी लक्ष घेण्यामध्ये माझ्याकडून काही चुका घडल्या असतील लग्नानंतर आम्ही वीस तेवीस दिवसानंतर काश्मीरला कश, गेलेलो होतो तिथं हल्ला झाला अनेक आमच्यासारखे कपल त्या ठिकाणी रूम मध्ये बसले असतील पण आम्हाला ते वेदना झाल्या रक्त चळवळ होती संघर्ष होता आम्ही घरातून बाहेर पडलो महाराष्ट्रातल्या लोकांना प्रयत्न केले त्यांना बाहेर काढलं अनेकांना धीर दिला आम्ही आठ दिवस थांबलो लाल चौकामध्ये त्या ठिकाणी आंदोलन केलं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना व्हिडीओ कॉल केला आणि ज्यावेळेस तो हल्ला झाला त्यावेळेस तो माझा व्हिडिओ व्हायरल झालेला तुम्ही बघता तो हल्ला झाल्यानंतर एका तासामध्ये मी दिलेली ती प्रतिक्रिया होती त्याच्यानंतर दोन चार तासामध्ये आम्ही जखमींना भेटलो त्यांना मी विचारलं की काय परिस्थिती झाली त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं त्यावेळेस देशभरामध्ये काहीच वातावरण नव्हतं या विषयाच्या संदर्भामध्ये त्यावेळेस मी ती क्लिप दिलेली होती कारण की मला असं म्हणायचं होतं की दहशतवाद्यांना आपल्या देशामध्ये कुठेतरी हिंदू मुस्लिम करायचंय आणि आपल्या देशाची एक अखंडता ही मोडून काढायची आहे आणि म्हणून मी त्या ठिकाणी तसं म्हटले परंतु नंतर तीन तासानंतर वातावरण बदललं प्रतिक्रिया यायला लागल्या जखमींच्या आणि त्यावेळेस कळालं की खरंच त्यांना धर्म विचारून मारलं आलेलं होतं परंतु वरच्या लेवलला पक्षाच्या मोठ्या मोठ्या घड्या घडामोडी घडत असतात त्याचा व्यक्ती मी झाले आणि त्यानंतर तो व्हिडिओ एवढा पसरला की नंतर मी भूमिका सांगितली माझी की हो पहलगामचा आणि काश्मीरचा हल्ला हा फक्त फक्त धर्म विचारूनच झालेला आहे परंतु मी ज्या पॉवरफुल्ली त्याची भूमिका मांडली ती पॉवरफुल्ली त्यानंतर खाली जाऊ शकली नाही कारण की मीडियाच्या माध्यमातून निगेटिव्ह गोष्टीला जेवढं पसरलं जातं तेवढं पॉझिटिव्ह गोष्टीला पसर पडावा दिला जात नाही आणि त्याचा विक्टीम मी झाले आणि सोशल सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याचा विक्टीम मी झाले आणि त्याच्यामुळे ही सगळी घटना घडली माझी भूमिका तिथपर्यंत पोहोचू शकली नाही अनेकांना गैरसमज निर्माण झाले आज पुन्हा मी प्रभाग क्रमांक एक आणि दोनची ची तयारी करत असताना सहन होत नाही की सामान्य घरचे मुलं की हे एकपर्यंत जात आहेत लढत आहेत उमेदवारी आणतात हे अनेकांना सहन होत नाही आणि त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक दोन मधले जे काही पूर्वीचे उमेदवार असतील आमचे विरोधक असतील ज्यांना पिढ्यानं पिढ्या राजकारण करायचंय त्यांना हे सहन होत नाही की आठ महिन्यामधून आलेली मुलगी इथं हा या आठ महिन्यामध्ये एखादी मुलगी येते भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मी होते त्यांनी पूर्ण प्रकारे प्रभाग क्रमांक दोन मधून निगेटिव्ह व्हिडिओ बनवले त्याचबरोबर मी मराठा आरक्षण चळवळीमध्ये काम करत असताना त्यावेळेस आम्हाला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना मराठा समाजाच्या भावना व्यक्त करण्याची संधी भेटत होती मुंबईमध्ये पहिल्यांदा मराठा क्रांती मोर्चा झाला त्यावेळेस मी वयाचे विसाव्या वर्षी असेल त्या समाजाच्या भावना मी मुं, मुंबईच्या त्या स्टेजवर मांडल्या त्यावेळेस माझ्याकडून समाजाच्या भावनेच्या व्यतिरिक्त आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल खालच्या भाषेमध्ये एकही शब्द बोलला गेला नव्हता पण कुणीतरी एक मुलगी होती क्रांती मोर्चातली तिच्या तोंडातून असं वाक्य गेलेलं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब मी मराठा आरक्षण मागते तुमची बायको मागत नाही तर हे वाक्य माझ्या तोंडातील नाही हे वाक्य कुणीतरी इतर मुलीने बोललेलं आहे परंतु आज ते माझ्या तोंड घशी पाडलेलं आहे आणि हे मीच बोलण्यास सांगते मी वारंवार सांगतेय की हे वाक्य माझं नाही मी व्हिडिओ रिलीज करते परंतु ही जी प्रभागातली टीम आहे विरोधकांची ट्रोल करणारी ही मोठ्या प्रमाणामध्ये फैलावत चाललेली ह्याचा विक्टीम ह्याचा बळी मी आज ठरलेला आहे मला सगळ्यांना एकच विनंती करायची की सामान्य कुटुंबातून येऊन हे करणं हा राहुल गांधींचा एक फोटो माझ्यासोबत व्हायरल होतोय आणि मी कुठेतरी त्यांच्या मध्ये आहे आणि भाजपमध्ये मला एंटर केलं असं पण पसरवलं जातंय मी शेतकरी संघटनेत काम करत होते राहुल गांधींचा व्हिडिओ बघा आज पण माझ्या छातीला शेतकरी संघटनेचा बिल्ला आहे आणि मी त्यांच्याकडे घेऊन कापूस घेऊन गेलेले माझ्या गावाकडून मी यश राहुल गांधींना भेटण्यासाठी पोहोचले होते कारण की ते मराठवाड्यात आलेले होते यशिरी पोहोचून सकाळी साडेपाच वाजता मी त्यांना गाठलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की आयात निर्यात धोरण हे कापसाचं बदललं पाहिजे त्याच्यावर काम झालं पाहिजे तर शेतकऱ्यांना कापसाला न्याय भेटेल शेतकऱ्यांना भाव भाव भेटेल परंतु आज ते कापूस वगैरे सगळं सोडून दिलंय त्यांनी फक्त त्यांनी काहीतरी व्हिडिओ व्हायरल करायचा एखादं तरी भेटतं अशी खूप मोठी गँग मला वाटतं देशभरामध्ये याचं विक्टीम सामान्य घरचे मुलं होतात एक तर कार्यकर्ता कुणी आपल्या सामान्य घरात लढणार तिथपर्यंत पोहोचत नाही तिथपर्यंत पोहोचून धनाभाऊन लग्न झालं आणि त्याच्यानंतर मी तिथपर्यंत पोहोचू पो शकले त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सगळ्या आजपर्यंत केलेल्या कामामुळे मी तिथपर्यंत पोहोचू शकले परंतु आणि सगळ्या सहकार्यांमुळे धनाभाऊन ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत सहकार्य केलं त्यांच्यापर्यंत मी आज पोचू शकले परंतु हे सगळं मोडीत काढण्यासाठी त्यांनी हे षडयंत्र केलेलं आहे मला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीने मोठ्या मनाने मला या प्रक्रियेमध्ये स्वीकारलं होतं आणि ज्यावेळेस आपलं लग्न होतं त्यावेळेस हिंदू धर्म संस्कृतीमध्ये आपण पतीला देव मानतो त्या ठिकाणी मी माझं त्यांना देव मानून त्यांनी घेतलेले निर्णय हे त्यांचा दोघांनी एकत्रितपणे विचार करून आम्ही भारतीय जनता पार्टीची पूर्ण आचारसंहिता असेल त्यांचे नियम कानून असतील किंवा त्यांची एक ठेवण असेल ती सगळी समजून घेऊनच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता नेत्यांनी सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी अनेक पक्ष देत नसतील उमेदवारा परंतु भारतीय जनता पार्टीने माझं काम बघून सर्व्हे बघून मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली होती असं इतर पक्षामध्ये होताना दिसत नाही मी त्यांचे खूप खूप आभार मानते परंतु कुठल्याही सामान्य कार्यकर्त्याचा जो आठ बाय दहाच्या खोलीमधून येतो धनाभोनचा दोन हजार सतराच्या पूर्वीचं आयुष्य बघा तुम्ही आठ बाय दहाच्या खोलीमध्ये धनाभो मोठेचे झालेले आहेत अक्षरशः त्या रूमला संडास बाथरूम सुद्धा नव्हतं अशा परिस्थितीमध्ये मोठे झालेले तिथंच बेडरूम तिथंच किचन काय उलारून पडू नये म्हणून त्याला मध्येच खांब लावलेला अशा परिस्थितीमध्ये हा कार्यकर्ता मोठा झालेला आहे मग ह्या ट्रोलर्सला सगळ्यांना तुम्ही सहन करतात मोठे मोठे लोक चुकतात मी म्हणत नाही की मी चुकले नाही पहलगामच्या प्रकरणामध्ये मी चुकले असेल माफी पण मागितली मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे अनेक मोठे मोठे लोक चुकतात पण त्यांना तुम्ही ट्रोल करत नाही तुमची शिक्षित बरं सामान्य माणसाचा बळी घेताना तुम्हाला एक पोस्ट टाकणं संघर्ष करणं गुन्हे दाखल करून घेणं याच्यापेक्षा खूप पलीकडचं असतं हे सहज मोबाईल हातामध्ये घेऊन पोस्ट टाकणं ती व्हायरल करणं एवढं सोपं हे आयुष्य नसतं मुलीचं तरी कायमच नसतं आणि मला असं वाटतं की ते तुम्ही सगळेजण तर तुम्ही यशस्वी झाला माझ्याशिवाय दुसऱ्या कार्यकर्त्याचा तुम्ही बळी घेऊ नये पण जसा माझा बळी गेलाय मला जाणीव आहे की प्रभाग क्रमांक एक मध्ये मी तयारी करत होते पण प्रभाग क्रमांक दोन मध्ये ज्यावेळेस मला उमेदवारी भेटली त्यावेळेस सुभाषभाऊ चव्हाण असतील माझी छोटी बहीण म्हणेल मी तिला ती पण मी जशी लग्नाची असताना राजकारण करत होते लग्नाची बापाचे राज आधारण राजकारण करणारी ती बाबर तिलाही उमेदवारी भेटणार होती पण ती मला भेटली माझी बहिणीसारखी मी तिच्या वेदना कळू शकते ती सुद्धा एका लढणाऱ्या बापाची मुलगी आहे तिच्यावर माझ्याकडून अन्याय झाला तिचे मी खूप खूप मागे मारते पण भविष्य काळामध्ये जिथं कुठं मला यांना संधी देण्याचा प्रयत्न होईल त्यावेळेस मी सक्षमपणे माझा सगळा त्याग करून त्यांच्या पाठीशी उभा राहील आज असं म्हणलं जाते की प्रभाग क्रमांक दोन मध्ये यांना पॅनल कमकोत करायचा होता म्हणून त्या ठिकाणी केलं पण मला त्या प्रत्येकाला सांगायचंय मग राहुल दादा जाधव असतील सुधीर वाघमोडे असतील आणि त्याचबरोबर आमच्या रेणुका चलवादी असतील या सगळ्यांना प्रभाग क्रमांक दोन मधल्या नागरिकांनी उचलून धरलं पाहिजे यांच्या पाठीशी पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि यांना पंधरा तारखेला कमळ या चिन्हावर मतदान केलं पाहिजे हे सगळं बाजूला सांगून मला एकच सगळ्यांना विनंती करायची आहे की मी भारतीय जनता पार्टीची आता कार्यकर्ता झालेली आहे मी या पक्षामध्येच काम करणार आहे सगळ्या संघ परिवाराने मला मोठ्या मनाने समजून घेतला अतिशय चांगली लोक आहेत ती त्यांनी माझी भूमिका समजून घेतली आणि त्यांच्यासोबत मला काम करायचं संघ परिवाराने मला समजून घेतलं आणि महाराष्ट्रामधल्या हिंदुत्वादी संघटनांनी सुद्धा मला विनंती करायची की इथून पुढच्या काळामध्ये मला हिंदुत्वासाठी मी स्वतः हिंदू आहे हिंदुत्वासाठी मला काम करायचं तुम्ही सगळ्यांनी मला सांगवून घ्यावं आणि खेड्यातली मुलगी आहे मी चुकली असेल शहरातल्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला मला वेळ लागेल मी समजून घेईल चळवळ समजून घेईल संघ परिवार समजून घेईल हिंदुत्व काय ते समजून घेईल आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढच्या माझ्या आयुष्याची वाटचाल करेल झालेल्या सगळ्या चुकांबद्दल मी माफी मागते आणि माझ शहरात आणि राज्यात त्याचबरोबर जिथं जिथं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना माझी गरज असेल तिथं मी जीवाचं रान करणार आहे मला माहिती आहे की आम्हाला मराठवाड्यामध्ये म्हणायचे की आपल्या मराठवाड्याची शेतकऱ्याची वाघिण आहे परंतु वाघिण ज्यावेळेस जखमी झालेली असते तर त्यावेळेस ती अतिशय जोमानं काम करते तसंच भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार निवडून जाण्यासाठी मी जोमानं काम करणार मी जसं स्वतःसाठी लढले असते त्याच्यापेक्षा जास्त मी त्यांच्यासाठी लढणार आमचे सगळे फाउंडेशनचे कार्यकर्ते धनाबाऊनवर प्रेम करणारे माझ्या बहिणी यांनी मी अतिशय नवीन असताना सुद्धा माझ्यावर बहिणीसारखं प्रेम केलं त्यांचे ऋण मी आयुष्यात विसरू शकत नाही मीडिया बंधू माझ्या पाठीमागे आतापर्यंत आयुष्यात अनेक वेळा तुम्ही उभा राहिल्यात त्याच्याबद्दल मी तुमचे चरण धरते तुमचे आभार मानते भविष्य काळामध्ये सुद्धा तुम्ही या पुण्याच्या शहरामध्ये मोठ्या शहरामध्ये जे कधी पाहिलं नव्हतं आपण शहर त्याच्याबद्दल तुम्ही मला सामावून घ्याल त्याबद्दल खूप आभार मानते धना भाऊ राजकीय आयुष्य आपल्या दोघांच आहे पण माझ्या किंवा आपल्या एकत्रित त्यामुळं तुमच्या राजकीय कार्यकर्तीला काही झालं असेल किंवा होते त्याबद्दल मी तुमची बायको म्हणून तुमचे सरदरून तुमचे खूप खूप आभार मानते लढणारे रडत नाही आयुष्यात मित्र सांगितलं रडायचं नाही लढायचं माझी माफी मागण्यापेक्षा पक्ष बाजू काही त्रास झाला असेल त्यांची माफी मागणं उचित वाटत आणि तू त्यांच्यासाठी तुझा घेतलेला पुढचा लढत पती कसा असावा म्हणजे अनेक वेळा राजकारणात महिला आहेत पती पुढे राजकारण करतो महिला मागे राहते पण त्यांना भविष्य सांगायचंय मला की त्यांनी कधी पण स्वतः मागे राहिले आणि तू आरक्षणावर महिलांची लढती ना तर तू समोर फ्रेंड आली पाहिजे ज्यांचं काम केलं पाहिजे त्यांच्या प्रश्नांना तू भिडली पाहिजे आरक्षणातली भावली म्हणून त्यांनी माझा कधीच वापर केला नाही किंवा त्यांचा पुरुषार्थ कधी त्याच्यामध्ये आडवा आला नाही त्यांचे चरण धर्तीने एकच सांगतो एकच सांगतो एकच सांगतो एकच राहिलाय फक्त एक मुद्दा एकच एकच राहिलाय एक मुद्दा महाराष्ट्र भरात आमच्या प्रगतीवरती आमच्या सामाजिक कार्य कामावरती अनेकांनी वेगळ्या प्रतिक्रियेनं गेले सहा महिने माझ्या प्रभाग क्रमांक एक मधल्या राजकीय विरोधकांना याच पत्रकार संघाच्या मध्ये कुरघोडी केली या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने माझ्याविषयी पसरवला त्या व्यक्तीपासून तर आजवर मैत्री म्हणून mm. केलेल्या माझ्या मित्रांनी अनेकांनी सहकार्य केलं अनेक काही मित्र माझ्यापासून दुरावून राजकारणाच्या प्रतिष्ठेपाई त्यांनी वेगळी भूमिका घेतली त्या सगळ्यांना त्यांच्या कुटुंबियांना माझा सल्ला आहे राजकारणामध्ये स्व कष्टानं पुढे यायचं असतं कोणाला तरी मिळालेलं हिरावून घेण्यासाठी कोणाला तरी मिळतंय म्हणून त्यांना बदनाम करण्यासाठी कोणाची सुपारी घेऊन किंवा गट्स नसताना राजकारणामध्ये पुढे येऊन कोणाला संपवण्याचा प्रयत्न करू नका थोड्या वेळासाठी आज झोपताना तुम्ही आनंदी झोपाल परंतु ईश्वर नियतीच ना तुम्हाला माफ करणार नाही प्रभाग क्रमांक एक असो प्रभाग क्रमांक दोन असो माझ्यासोबत राहिलेले सगळे जाभार ज्यांनी ज्यांनी आठ महिन्यामध्ये काय माझे केले या पत्रकार संघातल्या सगळ्या लोकांना माहितीये तुमच्यामध्ये माझ्याविषयी झाला तुमची परत माफी मागतो परंतु माझ्या बाबतीत जे घडलं ते कोणाच्या बाबतीत घडवण्यामध्ये समर्थ देऊ नका ज्या एक मधल्या व्यक्तीनं हे केलं त्याला एक मधल्या लोकांनी पाडावं आणि दोन मधल्या लोकांनी म्हणजे त्यांनाही पाडावं आणि आठीच्या आठी कमळ त्या दोन प्रभागांमध्ये उमलावेत ही अपेक्षा व्यक्त करतो हे चुकलेत त्या दोन महिन्यात त्या मित्रांना देखील सल्ला आहे ज्यांनी मदत केली सल्ला आहे मी तुम्हाला काही परत काम करा आणि संधी मागा आम्ही लढणार नाही आहोत आता पूर्णपणे मी प्रभाग क्रमांक एक मध्ये चार उमेदवारी अर्ज दाखल केले होते त्याच्यामध्ये एक अर्ज हा धनाभाऊचा होता तीन माझे होते आम्ही प्रयत्न करत होतो परंतु नंतर शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही प्रभाग क्रमांक दोन साठी अर्ज भरला हे सगळे अर्ज आम्ही आता मागे घेतलेले आहेत पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही कुठेही उमेदवार नसणार आहोत आणि त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे जे उमेदवार पक्ष जसं जबाबदारी दिली तिथे निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत विशेष जबाबदारी प्रभाग क्रमांक एक आणि दोन आमच्यावर असणार आहे ह्या देशातलं हिंदुत्व टिकवण्यासाठी नरेंद्रजी मोदींनी जे प्रयत्न केलेले आहेत आणि मराठा आरक्षणासाठी देवेंद्र फडणवीसांनी जे प्रयत्न केलेले आहेत त्या साहेबांचे आदेश मानून मी भविष्य काळामध्ये हिंदुत्वासाठी काम करणार आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या टीम मध्ये येऊन काम करणारे जर भारतीय जनता पार्टीकडून कुठलाही दबाव वापरला गेला नाही कारण तर दबाव तर त्यांना असता किंवा पहिला त्यांनी उमेदवारीच मला दिली नसती हा सर्वस्वी निर्णय माझा होता मी घेतलेल्या भूमिकेमुळे काही पक्षाच्या जागांवर अडचण निर्माण होते की काय असा प्रश्न निर्माण झाला होता मला असं वाटतं की मी एक ती निवडून येण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीचे अनेक लोक त्या ठिकाणी सभागृहामध्ये बसणं मला गरजेचं वाटलं आणि त्याच्यामुळे स्वतः जबाबदारी स्वीकारून माझ्या मागच्या आयुष्याची जबाबदारी स्वतः मी स्वीकारली आहे आणि मी त्याग करण्याचं ठरवलेलं आहे आणि मी त्याग करेल मी तरुण आहे आणि याच्यामध्ये काही दिवस काळ जातील पण माझी त्याच्यासाठी तयारी परत म्हटलं तुम्ही सगळ्या टोल टाकता संघर्ष काय शंका आहे माघार घ्यायला लावली त्या पक्षात गेले पंधरा वीस पंचवीस वर्ष कार्यकर्ते काम करत आहेत ज्यावेळी त्यांना तिकीट मिळत नाही आणि एक दीड वर्षापूर्वी पक्षामध्ये आलेल्या व्यक्ती तिकीट मिळत त्याचा रोष दिसतो हा म्हणून होता नाही खर तर भारतीय जनता पार्टीने ही आपल्याला उमेदवारी दिली होती त्याच्यानंतर सर्वस्वी निर्णय हा माझ्यावर होता की काय करायचं काय नाही तो आम्ही कुटुंबाने एकत्र बसून आणि मला वाटतं कुटुंबाने नाही घेतला आम्ही दोघांनी तो निर्णय घेतला त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दबाव आमच्यावर नव्हता भारतीय जनता पार्टीने लढण्यासाठी आणि तो पॅनल स्ट्रॉंग होण्यासाठीच आम्हाला उमेदवारी दिलेली होती त्याच्यामुळे त्यांच्यावर कुठलाही रोष नाही दबाव नाही परंतु मी त्यांचे खूप आभार मानते की एक्केचाळीस जणांचे तिकीट चांगल्या चांगल्या लोकांचे त्या ठिकाणी कापले गेलेले आहेत तरी पण भारतीय जनता पार्टीने आमच्या कामावर विश्वास ठेवला आमच्या दोघांवर विश्वास ठेवला त्यांचे आभार आहेत आणि ते आभार मी आयुष्यभर विसरू शकत नाही त्यांचे खूप खूप आभार सोशल मीडियावरती दोन चार व्हिडिओ होतात एखादा असं तुमचं आहे आणि त्यामुळे उमेदवारी माग घेत कदाचित मतदान रूपी मतदारांनी वेगळा करून दिला असता सोशल मीडियावरच्या गोष्टी वेगळ्या असतील आणि मतदान करताना लोक विचार वेगळ करत असतील इतकी घाई घाईनी उमेदवारी आज काय भाग येऊ वाटतात तुम्हाला नाही खरं तर हा जो निर्णय होता तो मला का घ्या वाटला कारण की प्रभाग क्रमांक दोन मध्ये तशी कंडिशन नव्हती मी निवडून येणार होते आमचे चारही सीट निवडून येणार होते प्रभाग क्रमांक एक मध्ये सुद्धा तशी कंडिशन होती परंतु आज आपण बघतोय की नरेंद्रजी मोदी जे निवडून आले देशामध्ये त्याच्यामध्ये सोशल मीडियाचा मोठा प्रभाव होता आजची तरुण पिढी ही सोशल मीडियावर खूप भाळलेली आहे आणि तिथं वातावरण असं निर्माण होत होतं की हिंदुत्वाला कुठेतरी डॅमेज करण्यासाठी यांना घेतलंय का आणि ज्या एजेंड्यावर भारतीय जनता पार्टी लढते तोच एजेंडा जर आपण धक्का लावणार असेल तो धक्का माझ्याकडून तर लागणार असेल तर असा डाग पक्षामध्ये प्रवेश करत असताना आणि वर्षाच्या पहिल्या दिवशी माझ्यावर नको होता मला आणि म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे देवेंद्र फडणवीसांशी काही बोलणं झालं मी अतिशय मोठ्या मनानं सांगतो जरी पक्ष प्रक्रिया वेगळी असली तरी तुम्हाला सर्वांना सर्वश्रुत आहे आमच्या विवाहाला देवेंद्रजी होते आमच्या वेळाला शरदचंद्रजी पवार होते आमच्या वेळाला विरोधी पक्ष नेते दानवे साहेब होते आणि असंख्य मंत्री होते हे सांगायचं कारण असं की माझे अनेक राजकीय नेते मंडळींसोबत चांगले संपर्क आहेत हा निर्णय होत असताना ज्यावेळी ती मुवमेंट अतिशय मोठ्या प्रमाणात वाढली तेव्हा पक्ष नेतृत्वाला जर त्रास होत असेल पक्ष डॅमेज होत असेल तर या पुण्यनगरीचं चांगलं काम करणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय मुरली मोहळा असतील आमच्या वडगाव श्री विधानसभा मतदारसंघाचे जगदीजी मोळीक असतील त्याचबरोबर मंगेश गोळे आमच्या त्या भागात काम करतात ते आहेत शहर नेतृत्व अध्यक्ष मंडळी आहेत आणि देवेंद्रजी आहेत या सगळ्या लोकांना स्वयंप्रेरणे आम्ही सांगितलं की आज रोजी कशा पद्धतीचा मेसेज माझ्याकडे आहे ताईचं म्हणणं आहे पार्टी फर्स्ट आम्ही थांबतो माझा मोबाईल आता माझ्याकडे नाही पार्टी फर्स्ट ती म्हणतीये देवेंद्रजी तुमच्या चेहऱ्याला आमच्यामुळे जर डाग लागत असेल टॅग करणाऱ्या व्यक्तींना ते देवेंद्रजी आणि मुरलीधर मोहोळ या दोन लोकांनी निर्णय घेतला का म्हणून त्यांना टार्गेट केलं परंतु आमचा निर्णय जसं मला त्या दादांनी विचारलं की अनेकांची उमेदवार कापल्यान तुम्हाला काय मिळाली सर्वेमध्ये आमचं नाव होतं सर्वेनुसार आम्ही जन, भारतीय जनता पार्टीचे विचार स्वीकारले होते आम्ही त्या भागामध्ये केलेलं हिंदुत्वाचं काम अनेक यज्ञ महायज्ञांपासून तर लोकविकासाची कामं पाच कोटींचा विकास निधी पुण्यातला एकमेव उमेदवार असेल किंवा महाराष्ट्रातला एकमेव उमेदवार असेल निवडणुकीच्या आधी पाच कोटींची विकास कामं या प्रभाग क्रमांक एकला मिळालेली आहेत मित्रांनो या पाच कोटीचे विकास कामं आणत असताना मला याच शासनाचं सहकार्य झालं होतं त्यामुळे मी प्रभागामध्ये निवडण्याच्या क्रायटेरियामध्ये का आलो काही निवडण्याच्या क्रायटेरियामध्ये का आली विकास कामं केली म्हणून ते शासनाचं बजेट होतं एवढी मदत जर शासन आम्हाला निवडणुकीच्या क्रायटेरियामध्ये येण्यासाठी करत आहे तर आम्ही स्वयंस्पूर्ण त्यांना संपर्क केला आम्ही त्यांना सांगितलं आजही त्यांनी तुझ्या चुकीचा व्हिडिओ व्हायरल करतात ते चुकीचं घडतंय हे मला माहिती आहे तुम्ही निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य असाल असा पक्ष नेतृत्वानी सांगितलं पण स्वतः मी एक पत्नी कशी असावी दुसऱ्यांवर अन्याय होऊ नये म्हणून माघार काय घ्यावी हे या वाघिणीने दाखवले मी माझ्या वतीनं माझ्या मित्रांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि आम्हाला कोणी दबाव टाकला नाही परस्पर विरोधी भूमिकेतन दुसऱ्या पक्षात यापूर्वी अनेक लोकांनी वेगळी राजकीय भूमिका असतानाही भाजपमध्ये आल्यानंतर त्यांचं पुनर्वसन व्यवस्थित झाले का टार्गेट केलेलं आहे तुम्ही घेऊन मी स्पष्ट सांगतो मी आता काल मी तक्रार केलेली उत्तर देतो तुमचं मी काल तक्रार केलेली आहे मला प्रश्न कळाला मी काल तक्रार केलेली आहे पूर्णपणे प्रभाग क्रमांक दोन मध्ये फेक नरेटिव्ह फेक्स मीडिया एजन्सी लावलेल्या आहेत त्या न, एजन्सी कोणाच्या आहेत याचे पुरावे माझ्याकडे आहेत शिवसेना झिरो टू म्हणजे काय तर शिवसेना प्रभाग क्रमांक दोन आणि त्या ठिकाणी कार्यकर्ता शिवसेनेचा तो टाकणारा नाहीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना पेड एजन्सी देऊन फेक अकाउंट खोललं आणि त्याच्यावरनं सुरुवात झाली याच्या पुराव्यानिष्ठ आम्ही तक्रार केली आहे म्हणजेच कोण तर पुणे शहरातली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे त्या भागातले सगळे नेतृत्व सगळे उमेदवार या सगळ्या मंडळींना त्या ठिकाणावरनं ते पेरायला सुरुवात केली आणि नाव ही तुम्हाला सर्वांना माहिती आहे त्या भागातला माजी नगरसेवक असतील नगर ते आदरणीय असतील माजी नगरसेवक आताचे सगळे उमेदवार यांनी मिळून ते षडयंत्र केलं संघाच्या प्रतिनिधींपर्यंत पर्यंत आम्ही ते पोहोचवलेलं आहे त्यामुळं आम्ही बळी फक्त ठरलोय खोड्या ट्रो खोट्या ट्रोलरचा परंतु कोणते ट्रोलर्स तर प्रभाग क्रमांक दोनचे आणि त्यानंतर जसं पूजांनी सांगितलं की तिची भूमिका पहिली गेली दुसरी गेली नाही आज अनेक मोठ्या मोठ्या मीडिया प्लॅटफॉर्मवरती आमच्याविषयी पहिल्या पट्टप्प्यात निगेटिव्ह आलं पण जेव्हा आमचे खुल्याशाचे व्हिडिओ त्यांच्याकडे गेले त्या सर्व मीडिया पेजेसचे मी आभार मानतो त्याने नंतर आमची सकारात्मक भूमिका घेतली पण आमच्याविषयी सकारात्मक वातावरण झाल्यानंतर सुद्धा आम्ही थांबायचा निर्णय घेतला तो म्हणजे एका चेहऱ्यामुळं एका नगरसेवक पदासाठी भारतीय जनता पार्टी सारख्या पक्षाला जर आमच्यामुळे वेदना होणार असतील देवेंद्रजींना वेदना होणार असतील मुरलीधर मोहरांना वेदना होणार असतील या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आज देखील ते आमच्यासोबत राहिले होते आम्ही स्वयंस्पी निर्णय घेतलाय आणि तसा एसएमएस माझ्या मोबाईल मध्ये आहे मी तुम्हाला ते दाखवू शकतो पण त्या खाजगी गोष्टी आहेत आमच्या तुम्ही तेवढ्या गोष्टी ओपन करा विनंती करू नये त्यामुळं तुम्हाला आणखीन काय विचारायचं विचारा फक्त अजित पवार राष्ट्रवादी आम्ही खरं तर तुमच्या भावनेचा आदर करतो पण तुम्ही असं म्हणतात की प्रस्थापित जे नेते आहेत त्यांचा मी बळीव ठरतो दुसरी गोष्ट म्हणजे आताच तुम्ही आठ महिन्यापूर्वी भाजपामध्ये प्रवेश करता पूजा जाईल

यांचा आखाड मेळावा हा अनेक वर्षांपासून पुणे शहरामध्ये चर्चेत असतो लाखो रुपयांचा खर्च त्या आखाड मेळाव्याला होतो आणि आखाड मेळाव्याला खर्च होत असताना माझी तेवढी कॅपॅसिटी नाही पण स्पर्धा माझी त्या प्रभागामध्ये आहे लाखो रुपये ते खर्च करू शकतात त्या ठिकाणी चेहरे पाहून इन्व्हिटेशन दिलं जातं त्यावेळेस मुंबईत मी असं म्हणू शकत नाही पण अनेक चॅनलने माझी व्हिडिओ केली होती त्यात मी स्पष्ट मांडलं होतं एका ठिकाणी लाखो करोड रुपये खर्च करून जर मेळावे होऊ शकतात मटनावळी धाडल्या जाऊ शकतात तर माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता काय करू शकतो झोपडपटीतलं ज्यांना मटण मिळत नाही चिकन मिळत नाही त्यांना मी वाटलं हो त्या दिवशी माझी एक चूक झाली पालखी मार्ग परतीचा ती पालखी सोहळा येणार होता ती चूक झाली त्याच्याविषयी मी दिलगिरी टाकली पण तुम्ही चिकन का वाटलं थांबवला मी चिकन का वाटलं त्याचं कारण म्हणजे त्या प्रभागामध्ये जी संस्कृती मटण वाटपाची त्याचबरोबर त्या आखाड्याची जी राबवलेली आहे त्या लोकांच्या सोबत माझी राजकारणातली स्पर्धा होती माझी पूजेची स्पर्धा होती त्यामुळे तो उपक्रम घ्यावा लागला त्याबद्दल देखील मी नंतर पोस्ट टाकून दिलगिरी व्यक्त केली हे सगळं मूळ कारण जे जातंय मला चिकन का वाटावं वा लागलं तर हे मतनवळी घालतात म्हणून मला चिकन वाटावं वा लागलं आणि त्यावेळी देखील मला वेगळ्या पद्धतीने ट्रोल केला गेला परंतु अनेक मीडिया बांधवांनी माझ्या बाबतीमध्ये तिथे येऊन ज्यावेळेस सर्वेक्षण केलं त्यावेळेस माझी भूमिका खरी वाटली म्हणून लोकांनी मला ट्रोल केलं पण ज्यांना खरं माहिती त्यांनी ट्रोल केलं नाही हा सगळा बळी प्रभाग क्रमांक दोन प्रभाग क्रमांक एक त्या ठिकाणच्या मंडळींकडनं घडलेला आहे मधली मंडळी म्हणजे कोण तर त्या ठिकाणचा राष्ट्रवादीचे आत्ताचे नगरसेवक म्हणजे माझ्या विरुद्ध याच पत्रकार संघामध्ये एका व्यक्तीला येऊन याच पत्रकार संघाचं भाडं म्हणजे जे बिल असतं ते भरलेलं त्या व्यक्तीने त्या किशातल्या पैशाने त्या एका व्यक्तीने याचं बिल भरलं तो व्यक्ती त्याचबरोबर दोन नंबर प्रभागातले सगळी मंडळी ही सगळी आहेत या पत्रकार बांधवांना देखील ती माहिती आहे की माझ्या माझ्याविरोधात या कुरगुड्या केल्या त्यामुळे हे सगळं घुमून फिरून तिथं येतं आणि याचं एकच प्रायचित्त माझ्या माध्यमातून मी फेडू शकतो दोन नंबरच्या नागरिकांना मी सांगतो की त्या ठिकाणी वारंवार तीस लोक नगरसेवक होणार त्याच लोकांचे भाऊबंद नगरसेवकामध्ये हो येणार आज तुम्ही आमच्यावरचा अन्याय सांगताय तुम्ही त्या ठिकाणी ते पहा ना त्या दोन नंबर प्रभाग प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडं इतर उमेदवार नव्हते का का त्यांनी ते त्यांच्या भावांना चुलत भावांना उमेदवार दिल्या याचं उत्तर तुम्ही असं आहे तुम्ही जर एकमेव नेते नाही की जे विरोधी विचारसंघित भाजपमध्ये आलं तुम्हालाच का तुम्ही सांगता राष्ट्रवादीने सगळं केलं पण भाजपने तुम्हाला एवढ्या केलं सर आमच्या मुळामध्ये आमचा भाजपने भाजपने सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला सर पण तू जे घराणे राजकारणामध्ये पिढ्यानं पिढ्या त्यांच्यावर कसल्याही प्रकारचे आरोप झाल्यानंतर त्यांचं वैयक्तिक त्यांना मन नसतं त्यातून ते तरुण नेतात आम्हाला हे शिकणं घरातून कुटुंबातून नसल्यामुळे आम्ही ते शिकू शकत नाही शेवटी आम्ही राजकारण करताना एकीकडे मन राखतो आणि ते मनातून राजकारण करतो आम्ही फर्स्ट प्रायोरिटी आमच्या भावनेला असते आणि नंतर राजकारणाला असते आणि ह्या दोघी एकत्रित करून राजकारण होऊ शकत नाही हे प्रस्थापितांना कळतं ते आमच्यासारख्या सर्वसामान्यांना कळत नाही आणि त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला की आपल्यामुळे जर कुणाला तोटा होत असेल तर आपण एकदा थांबलेलं बरं आहे परंतु कुणाला त्रास होता कामाने ही भूमिका आम्ही घेतलेली आहे पक्षाची नाहीये